अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांनो सावधान, हे काम करा अन्यथा होणार पेन्शन बंद. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 13 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पेन्शनधारकासाठी महत्त्वाची सूचना. निवृत्तीनंतर पेन्शन ही प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठी आर्थिक सुरक्षा, फायनान्शियल सिक्युरिटी असते. मात्र अनेकदा दस्तऐवज अपडेट न केल्यामुळे, डॉक्युमेंट अपडेट डिले किंवा माहितीच्या अभावामुळे पेन्शन थांबण्याची समस्या निर्माण होते. सरकार आणि पेन्शन वितरण करण्याच्या संस्था वेळोवेळी निर्देश देतात की सर्व पेन्शनधारकांनी आपले महत्त्वाचे दस्तावेज, इम्पॉर्टंट डॉक्युमेंट वेळोवेळी अपडेट ठेवावेत. यात बँक खाते तपशील, Aadhaar card linking, PAN card पडताळणी आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट यांचा समावेश आहे. जर हे डॉक्युमेंट्स योग्यरित्या अपडेट नसतील तर पेन्शन क्रेडिट पेन्शन होण्यात अडथळे येऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक पेन्शनधारकाने वेळेत आपले सर्व रेकॉर्ड तपासून घ्यावेत आणि आवश्यक असल्यास अपडेट करावेत. Tables content, digital life certificate महत्त्व, बँक खाते आणि आधार लिंकिंग, पॅन कार्ड आणि इतर आवश्यक दस्तावेज, वेळोवेळी तपासणी आणि सतर्कता. डिजिटल लाईफ सर्टिफिकेटचे महत्त्व. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट, ज्याला जीवन प्रमाण असेही म्हटले जाते, हे प्रत्येक पेन्शनधारकासाठी आवश्यक असते. या प्रमाणपत्राद्वारे हे सिद्ध केले जाते की पेन्शनधारक जिवंत आहे, एलिव्ह सर्टिफिकेट आणि त्यांना पेन्शन मिळावे. पूर्वी पेन्शनधारकांना हे प्रमाणपत्र बँकेत किंवा पेन्शन कार्यालयात जाऊन सादर करावे लागत होते, पण आता हे मोबाईल ॲप, जीवन प्रमाण ॲप आणि आधार ऑथेंटिकेशनच्या माध्यमातून घरबसल्या करता येते. जर हे प्रमाणपत्र वेळेवर सादर केले नाही तर पेन्शन रोखली जाते. त्यामुळे प्रत्येक पेन्शनधारकाने वर्षातून एकदा तरी हे प्रमाणपत्र ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. फायदा: आता पेन्शनधारकांना कार्यालयाचे फेरे मारण्याची गरज नाही. सर्व प्रक्रिया डिजिटल पद्धतीने, डिजिटल प्रोसेस पूर्ण करते. बँक खाते आणि आधार लिंकिंग. पेन्शन थेट बँक खात्यात, डायरेक्ट पेन्शन ट्रान्सफर जमा केली जाते. त्यामुळे बँक खात्याशी संबंधित सर्व तपशील योग्य असणे आवश्यक आहे. जर बँक खाते बंद झाले असेल किंवा त्यात काही तांत्रिक अडचण असेल तर पेन्शन जमा होणार नाही. तसेच आधार कार्डला बँक खाते आणि पेन्शन IDशी लिंक करणे देखील गरजेचे आहे. अनेकदा आधार न जोडल्याने पेन्शन पेमेंट थांबते. त्यामुळे पेन्शनधारकांनी वेळोवेळी आपल्या बँक आणि आधार लिंकिंग स्टेटस तपासावे. जर खाते बदलले असेल तर त्याची माहिती त्वरित पेन्शन विभागाला द्यावी, अन्यथा पेमेंट थांबू शकते. पॅन कार्ड आणि इतर आवश्यक दस्तावेज. पेन्शनशी संबंधित कर प्रक्रियेसाठी पॅन कार्ड आवश्यक असते. जर पॅन कार्ड किंवा पेन्शन रेकॉर्डशी लिंक नसेल तर पेन्शन रोखले जाऊ शकते. याशिवाय पेन्शनधारकांनी आपला पत्ता आणि मोबाईल नंबर नेहमी अद्ययावत ठेवावा. चुकीचा किंवा जुना मोबाईल नंबर असल्यास महत्त्वाचा संदेश मिळत नाही आणि माहिती गहाळ होते. त्यामुळे पेन्शनधारकांनी सर्व महत्त्वाच्या कागदपत्राच्या प्रती सुरक्षित ठेवाव्यात आणि गरज पडल्यास त्यांचे वेळेवर व्हेरिफिकेशन करावे. वेळोवेळी तपासणी आणि सतर्कता. पेन्शनधारकांनी दरवर्षी आपल्या सर्व दस्तावेजाची तपासणी करून घ्यावी आणि सर्व माहिती अप टू डेट आहे याची खात्री करावी. जर काही चुकीचे किंवा अपूर्ण दस्तावेज आढळले तर लगेच सुधारणा करावी. सरकार आणि पेन्शन संस्था वेळोवेळी SMS alert, government SMS alert किंवा नोटिफिकेशन पाठवतात, त्याकडे दुर्लक्ष करू नये. थोडीशी सावधगिरी आणि वेळेवर केलेले कृती तुमची पेन्शन वेळेवर मिळण्यास मदत करते. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉन क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. शेवटी पेन्शन ही तुमच्या वृद्धापकाळातील आर्थिक आधार आहे आणि तिचे संरक्षण करणे प्रत्येक पेन्शनधारकाची पहिली जबाबदारी असावी.